नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझ्या चॅनल एवढ्या दिवसानंतर आता मॉनिटाईज झालेला आहे आणि दर्शकांनो, तुमच्या या प्रतिसादामुळे माझं चॅनल हे आज मॉनिटाईज झालेलं आहे. यासाठी मी तुमचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि मला इथपर्यंत पोहोचवल्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानतो आणि माझ्या चॅनलला असंच प्रतिसाद देत राहा. खूप कष्ट केल्यानंतर एवढ्या वर्षांनी, 3-4 वर्षांनी हा चॅनल माझा मोनिटाईज झालेला आहे. मला खूप त्रास झाला अगोदर मधामध्ये माझ्या चॅनलमध्ये खूप काही प्रॉब्लेम आले, पण मी त्या चॅनलला मी काही हार मानलेली नाही आणि मी आपलं कर्तव्य पार पाडत राहिलो आणि मी आज या मुकाममध्ये पोहोचलो की आज माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आणि मी मॉनिटाईजसाठी टाकलेला आहे. तर यात तुमची साथ सर्वात महत्त्वाची आहे. तुम्ही इतकी साथ दिली आणि कंटिन्यू माझ्या चॅनलला प्रतिसाद दिला म्हणून माझे चॅनल आज मॉनिटाईज झालेला आहे. तर मला अशीच साथ देत राहा, हीच मला तुमची विनंती आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.